नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांति ते रथसप्तमी या कालावधीत का करावे मुलांचे बोरन्हान जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांति ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचे तसेच 5 वर्षांपर्यंतच्या मुलांचे बोरन्हान केले जाते. यंदा हा कालावधी 14 जानेवारी रोजी सुरू झाला असून 4 फेब्रुवारीपर्यंत अर्थात रथसप्तमीपर्यंत असणार आहे. बोरन्हान हा एक शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीची ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. या संस्कारांबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी आणि उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदी तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे, म्हणून 5 वर्षांपर्यंत मुलांचे बोरन्हान केले जाते. न कळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते. बोरन्हान घालताना बाळाला लागणार नाहीत अशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरन्हान घातले जाते. त्यात चुरमुरे, लाया, हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किटं अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सवमूर्ती बाळाला किंवा लहान मुलाला या खेळाची गंमत वाटते. बोरन्हान घालताना लहानग्या उत्सवमूर्ती साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो. त्याप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात. या शृंगारांमुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसते. या सोहळ्यासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकूरवाळ्यांचाही हळद कुंकू लावून सन्मान केला जातो. तिळगुळ देऊन आदरातिथ्य केले जाते. गप्पा गोष्टी, गाणी, नाच यांमुळे छोटासा घरगुती समारंभही उत्साहात, आनंदात पार पडतो. या आठवणी आयुष्यभराच्या असतात. ज्याप्रमाणे आपण आपले बालपणीचे पहिल्या संक्रांतीचे फोटो पाहून सुखावतो, त्याचप्रमाणे या आठवणींचे हस्तांतरण पुढच्या पिढीकडे व्हावे यासाठी अशा सोहळ्यांची आखणी केलेली आहे. यात कमी अधिक झाल्यास काहीच वावगे ठरत नाही. यथाशक्ती हा सोहळा पार पडावा आणि घरात घडीभर आनंदाचा शिडकावा व्हावा हीच या सोहळ्याची गंमत. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.